राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा उद्या बीड जिल्ह्यात दाखल होणार आहे. सकाळी अकरा वाजता बीडमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आले असून तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे युवक व महिलांशी संवाद साधणार आहेत. या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याच्या ठिकाणी आता जय्यत तयारी सुरू असून याबाबत मेळाव्याचे आयोजक डॉक्टर योगेश क्षीरसागर, राजेश चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी काय म्हणाले योगेश क्षीरसागर, राजेश चव्हाण, पाहूया.
प्रोग्राम कसा जाऊ सांगा.
उद्या एकोणतीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लजी पटेल साहेब आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी या ठिकाणी बीडला जनसन्मान यात्रेनिमित्त येणार आहे. त्यांच्या समवेत पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम हा बीड विधानसभा क्षेत्रातील महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहणार आहे. जे काही कामं या सरकारच्या माध्यमातून लोकांची झालेली आहेत त्याचा आढावा आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आपल्या मतदारसंघातल्या, शहरातल्या, ग्रामीणच्या आहेत त्या लोकांच्या व्यथा आणि अडचणी आम्ही सुद्धा पक्षप्रमुखांसमोर मांडणार आहोत आणि त्यातून नक्कीच चांगलं काही ना काही आपल्या या मतदारसंघाला, शहराला दादांच्या माध्यमातून भेटेल.
हा प्रोग्राम होणार आहे आणि नेमकं पार्श्वभूमी काय आहे, कारण?
बीड जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यात कार्यक्रम होतोय, आष्टी पाटोदा आणि बीड. पहिल्यांदा त्यांचं हेलिकॉप्टरवर दहा वाजता स्वागत केल्याच्या नंतर महिला आणि तरुण मुलं त्यांचं स्वागत करणार आहेत आणि प्रचंड महिलांची रॅली आणि तरुणांची रॅलीने त्यांना स्टेजकडे आणण्यात येईल. रस्त्यामध्ये काही शिष्टमंडळ, मुस्लिम महिलांचं शिष्टमंडळ आहे, व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ आहे, काही ग्रंथपालांचं शिष्टमंडळ आहे, असे अनेक शिष्टमंडळ त्यांना निवेदन देऊन आपल्या प्रश्नाची उकल कशी करणार आहेत ते बघणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या व्यासपीठ, भव्य अशा व्यासपीठाकडे ते येणार आहेत.
अभिवादन.
आणि इथं आल्याच्या नंतर त्यांना जर कुणाचे काही प्रश्न असतील महिलांचे, ते जे काही निरासन झालं नसेल त्याच्यासाठी प्रश्न उत्तर होतील आणि ते ह्या कार्यक्रमाला संबोधित करून पुन्हा अडीच तीन वाजता आष्टी पाटोद्याकडे रवाना होतील.
लाडकी बहीण हा कार्यक्रम
लाडकी बहीण त्यांना या राज्यामध्ये जवळपास चाळीस एक हजार कोटीचं बजेट लाडका भाऊ म्हणून अर्थमंत्री आदरणीय दादांनी दिलेला आहे. तर त्यांचे आभार मानण्यासाठी डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिला भगिनी आमच्या त्यांना राखी बांधणार आहेत आणि त्यांच्या काही सुखदुःखाची चर्चा करतील. अजून काही बजेट वाढवून द्या म्हणतील, जे जे काही त्यांचे प्रश्न असतील महिलांचे, अंगणवाडी सेविकांचे, त्या सगळ्या प्रश्नाची उकल आणि चर्चा सारिकाताई आणि त्यांच्या सर्व सहकारी मैत्रिणी करतील. दादा.